नमस्कार यूट्यूब फॅमिली, माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण उन्हाळी वाळवण रेसिपीमध्ये आज आपण वडे किंवा सांडगे, मिक्स डाळींचे सांडगे कसे बनवायचे आणि डाळ किती वेळ भिजवायला ठेवायची, हे सांडगे किंवा वडे वर्षभर टिकण्यासाठी काय करावे ही संपूर्ण माहिती टिप्स मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये इथं देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपण मूग डाळ आणि चणा डाळ या दोन डाळींचे इथं वडे किंवा सांडगे ही रेसिपी आज बघणार आहोत. त्यामुळे चला रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर मी इथं सर्व साहित्य मी तुम्हाला वाटीमध्ये सांगणार आहे. तर मी इथं 3 वाटी चणा डाळ घेतलेली आहे. आता चणा डाळ 3 वाटी घेतली की त्यामध्ये मी 2 वाटी मूग डाळ घेणार आहे. जर तुम्हाला मटकीची डाळ किंवा उडीद डाळ वापरायची असेल तर तुम्ही ती पण वापरू शकता. तर 3 वाटी चणा डाळमागे तुम्ही 1 वाटी मूग डाळ, 1 वाटी उडीद डाळ आणि 1 वाटी मटकीची डाळ वापरू शकता. तर मी इथं कारणाअभावी मला फक्त 2च डाळी उपलब्ध झालेल्या आहेत. त्यानंतर बघू शकता डाळी अशा या घेतल्या की त्यानंतर याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया या डाळींना. आणि डाळ बुडेल इतपत पाणी टाकून आपण ह्या डाळी 5 ते 6 तास छान अशा भिजायला साईडला ठेवूया. तर 5 ते 6 तास झालेला आहे, डाळी छान अशा भिजलेल्या आहे. आता ही डाळ आपण पाण्यामध्ये वर काढून घेऊया. तर मी त्या चाळणीचा वापर केलेला आहे. चाळणीमध्ये ही डाळ छान अशी चाळणीमध्ये काढून घेऊया. आता चाळणीमध्ये आपण 5 ते 10 मिनिटं साईडला ठेवूया, जेणेकरून डाळीमधलं पूर्ण पाणी निथळून जाईल. आता त्यानंतर बघू शकता डाळी जे पाणी आहे ना ते फेकून न देता डाळीचं पाणी आपण ठेवणार आहोत, कारण आपण इथं पाटा वरवंटाचा वापर न करता मिक्सरमध्ये ही डाळ बारीक करणार आहोत. त्यानंतर मी इथं 10 ते 12 सुक्या मिरच्या, घरगुती मिरच्या घेतलेल्या आहे. जर तुम्हाला याच्यामध्ये मिरची पावडर वापरायची असेल तर तुम्ही वापरू शकता, पण मी इथं सुक्या मिरच्यांची पावडर करून घेणार आहे. त्यानंतर बघू शकता एका दुसऱ्या मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये मी अर्धा मिक्सरचं भांडं इतपत एवढी डाळ घ्यायची आहे याच्यामध्ये आणि अगदी थोडंसं 2 ते 3 चमचे पाणी वापरून ही डाळ आपण बारीक करून घेणार आहोत. तर सर्व डाळ मी अशा प्रकारे सर्व इथं बारीक करून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता जर तुम्हाला पाटा वरवंटा उपलब्ध झाला तर तुम्ही त्याच्यावरती पण ही डाळ बारीक करू शकता. मला कारणाअभावी व पाटा वरवंटा उपलब्ध झालेला नाही आहे, तर मी इथं ही डाळ सर्व मिक्सरमध्ये अशीच बारीक केलेली आहे. आता ही डाळ बारीक केली आहे याच्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि जी मिरची पावडर किंवा सुक्या मिरच्यांची पावडर आपण मिक्सरमध्ये बारीक केली आहे ती पण याच्यामध्ये मी मिक्स करणार आहे. आता त्यानंतर ही मीठ आणि मिरची पावडर घेतली की ह्याच्यामध्ये लगेचच आपण भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर वापरणार आहोत. तर तुम्ही बघू शकता तुम्हाला जर इथं आवडीप्रमाणे रेडीमेड लाल मिरची पावडर जर वापरायची असेल तर तुम्ही ती पण वापरू शकता किंवा हळद पावडरसुद्धा वापरू शकता. आता इथं मी फक्त कोथिंबीर बारीक चिरलेली स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती पण ह्याच्यामध्ये मी छान अशी मिक्स करून घेत आहे. आणि त्यानंतर आपण लगेचच वडे तोडण्यासाठी किंवा सांडगे तोडण्यासाठी सुरुवात करूया.
तर त्यानंतर बघू शकता जागेचा प्रॉब्लेम असल्यामुळे जागेच्या अभावी मला हे वडे किंवा सांडगे इथं ताटामध्ये तोडणार आहे मी. तर बघू शकता सर्व वडे किंवा सांडगे अशाच प्रकारे मी स्टीलच्या ताटामध्ये तोडून हे ताट मी उन्हामध्ये असे वाळवण्यासाठी ठेवणार आहे. तर तुम्ही प्लास्टिकच्या कागदावरती पण हे वडे किंवा सांडगे तोडू शकता, काही हरकत नाही. तर मी इथं सर्व वडे किंवा सांडगे अशाच प्रकारे ताटामध्ये तोडून घेतलेले आहे. 5 ते 6 ताट माझे इथं या सांडग्यामध्ये भरून तयार झालेले आहे. 2 ते 3 दिवस मी छान असे उन्हामध्ये कडकडीत असे हे सांडगे वाळवून दिलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि जसे जसे सांडगे वाळतात ना तसे तसे जागा पण कमी लागते. तर सर्व सांडगे मी काय एका ताटामध्ये एकत्रित केले आहे आणि 2 ते 3 दिवस छान असं कडकडीत ऊन दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. कारण हे सांडगे आपण वर्षभर टिकवणार आहोत, वर्षभर खराब होणार नाही याची आपण काळजी घेणार आहोत. तर मी तर 2 ते 3 दिवस छान असं कडकडीत ऊन दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आपले वडे खूप असे कडकडीत असे वाळवले गेलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता आता हे वाळलेले सांडगे किंवा वडे आपण काचेच्या बरणीमध्ये किंवा डब्यामध्ये पण स्टोअर करून ठेवू शकता, वर्षभर खराब बिलकुल होत नाही. तर तुम्ही अधूनमधून किंवा इतर वेळी जेव्हा कडक ऊन पडलं तर तुम्ही त्यावेळेस पण नक्कीच ऊन देऊ शकता, जेणेकरून हे वडे किंवा सांडगे खराब होणार नाहीत. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करायला विसरू नका. आणि रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करायला विसरू नका. आणि भेटूया एखाद्या नवीन रेसिपीमध्ये.